तालुक्यातील गरडाचे पाटोदा या ठिकाणी शिवसेनेचा मेळावा उत्साहात पार पडला. जिल्हाध्यक्ष शशिकांत गाडे सर, त्याचबरोबर शिवसैनिक व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जामखेड तालुक्यातील पाटोदा गरडाचे येथे शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, संपर्क प्रमुख विजय पाटील, शिवसेना नेते घनश्याम शेलार यांच्या उपस्थितीत तालुक्यातील सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांच्या उपस्थितीत शिवसेना मेळावा घेण्यात आला. यावेळी पिंपरखेड येथील सरपंच ढवळे यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकून शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. त्याचप्रमाणे पंचायत समिती हळगाव गणासाठी पाटोद्याचे सुपुत्र लक्ष्मण कानडे यांना शिवसेनेची उमेदवारी जाहीर करण्यात आली. यावेळी बऱ्याच राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तसेच उपस्थित शिवसेना नेते घनश्याम शेलार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर घणाघाती टीका केली. या कार्यक्रमासाठी शिवसेना तालुका प्रमुख संभाजी राळेभात, आरणगावचे सादिक शेख सह तालुक्यातील सर्व शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यमान उमेदवार लक्ष्मण कानडे यांनी केले, तर आभार बापू ढवळे यांनी मानले.
इच्छुकांच्या मुलाखती जामखेडमध्ये घेतल्या. इच्छुकांच्या मुलाखतीला प्रचंड असा प्रतिसाद लाभला. जिल्हा परिषदेचे दोन गट आणि पंचायत समितीचे चार गण यामध्ये जवळपास वीस ते बावीस लोक इच्छुक इच्छुकांच्या मुलाखती देण्यासाठी आले होते. मी स्वतः आणि आमच्या जिल्हा प्रमुखांनी त्यांच्या मुलाखती घेतल्या. त्यातून उमेदवार निवडीचं काम सन्मान्य उद्धव साहेबांच्या आदेशाने आणि सन्मान्य जिल्हा संपर्क प्रमुख भाऊ कोरगावकरांच्या मार्गदर्शनाखाली.
आरेवाडीची मुलगी, तिनं राज्य पातळीवरचा कुस्तीतला दुसरा क्रमांक मिळवला. हे काम या ठिकाणी लक्ष्मणराव कानडेंनी जर तालीम बांधून दिली नसती तर आमच्या जामखेड तालुक्यातली मुलगी राज्य पातळीवर झळकू शकली नसती. कुठल्याही सत्तेत नसताना अशा प्रकारचं सामाजिक काम, मग पिण्याच्या पाण्यासाठी पाटोद्यात बांधलेली टाकी असेल, वेगवेगळ्या स्वरूपाचे बोरवेल किंवा रस्त्याची कामं असतील, ती कामं करण्याचं काम लक्ष्मणराव कानडेसारख्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे.
चा कार्यकर्त्यांचा मेळावा आणि पक्षप्रवेश या कार्यक्रमाला या ठिकाणी या हळगाव गणातील बहुसंख्य कार्यकर्त्यांनी उपस्थिती दाखवली. मी गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा किंवा तालुक्यात एक सामाजिक सामाजिक कामात सक्रिय भाग माझा असायचा आणि.
शिवसेना कार्यकर्ता मेळावा माननीय शशिकांतजी गाडे साहेब यांच्या आदेशानुसार अध्यक्षतेखाली पार पडलेला आहे. आणि आज या ठिकाणी पाटोद्यामध्येच का मेळावा घ्यायचा, तर आमच्या ग्रामस्थांची मागणी होती की तुम्ही आज पंधरा दिवस झाला पूर्ण मतदारसंघामध्ये फिरताय, आज तुम्हाला आपल्या गावामध्येच दुसऱ्या.
नासिर पठाणसह प्रतिनिधी फारुख शेख, कॅमेरामन भरत पाठक, Vishwa Darshan न्यूज, पाटोदा, गरडाचे.